ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
बहिरेवाडी सजली होती. सगळीकडे आता दिवे लावण्यात आले होते. दीपावलीचा उत्सव त्या ठिकाणी सगळीकडे केला जात होता. कुणाच्या घरामध्ये फराळ केला जात होतं, कुणाच्या घरामध्ये दिवे लावले जात होते, कुणाच्या घरामध्ये लाइटिंग लावल्या जात होती. आणि एकच वेळेला संध्याकाळच्या सहा वाजता सगळ्या न्यूज चॅनलवरती चालू झालं, या देशाचे दोन जवान शहीद झाले, या महाराष्ट्राचे दोन जवान शहीद झाले. बहादूर छातीवाले लोक अत्यंत निष्ठेने आणि डोळे भरून ऐकत होते, कारण त्या मुलांचं वय होतं फक्त वीस वर्ष आणि दोन्ही मुलं एकाच तंबूमध्ये उडवल्या गेले होते. आतंकवाद्यांनी आपली दिवाळी व्यवस्थित होऊ नये, महाराष्ट्राची काळी दिवाळी व्हावी याच्या करता केलेलं ते क्रूर कर्म होतं. परिस्थिती गहन होते. न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या जातं आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवत असताना प्रत्येकी दाखवल्या घरामध्ये पाहिल्या जातं. बहिरेवाडीच्या घरांमधल्या टीव्या ओपन केल्या जातात. गावातले लोक बेभाम होतात, त्या घरी जातात आणि त्या घरी जाऊन तिथल्या त्या ठिकाणी टीव्ही चॅनलचे केबल कापल्या जातात. त्या मायबापाला कळायला नाही पाहिजे बरं. त्या मायबापाचा एकुलता एक पोरगा आहे, त्या मायबापाला जर कळालं का आमचा आमचा ऋषी या देशाकरता शहीद झाला असं जर कळालं तर परिस्थिती मोठी गहन होईल. म्हणून टीव्ही चॅनलचे केबल कापल्या गेले. सगळं गाव बहिरेवाडी दीपावली साजरी करत होता. अशा आवेशामध्ये सगळ्यांनी आपले दिवे विझवले. कोणी घराच्या बाहेर दिवा लावला होता तो दिवा बाजूला काढून ठेवला. बाप त्या ठिकाणी संध्याकाळची वेळ होती आणि आता दिवा लावायचा होता म्हणून बाहेर आला होता. छोटीशी लहान अशी मुलगी आहे, ती बहीण आहे, तिचं नाव कल्याणी आहे. ती बाहेर आली होती आणि बाहेर परिस्थिती पाहत होती. तर परिस्थिती अशी होती का त्या ठिकाणची त्या ठिकाणी लोक दिवे विझवत होती आणि लाइटिंग बंद करत होते. ताईला कळत नव्हतं काय झालं असेल, कसं झालं असेल, कशामुळे झालं असेल, काही लक्षात येत नव्हतं. अशा आवेशामध्ये रामचंद्रजी जोंधळे लोकांना विचारतात, असं का बरं होते आपल्या गावामध्ये दिवे विझवल्या जातात आणि आपल्या गावामध्ये लाईट सुद्धा नाहीये, काय नेमकी परिस्थिती आहे आम्हाला कळायला पाहिजे. परिस्थिती गहन होते माय, डोळ्यासंग डोळ्यासमोर प्रसंग आणा. अरे एक शेजारची ताई आई तिच्या जवळ जाऊन बसते. हळूहळू करता करता सगळं गाव त्यांच्या जवळ जवळ जाऊन बसतं. या घटनेला जास्त दिवस झाले नाही. महाराष्ट्रकर ऐका, दोन मुलं त्या दिवशी आपण गमावलेत. एकाचं नाव आहे शहीद जवान भूषण सतई आणि एकाचं नाव आहे राम ऋषिकेश रामचंद्र जोंधळे.
माय, ज्यावेळेला ही बातमी कळवण्यात आली, अवघ्या महाराष्ट्रामध्ये कळवण्यात आली, त्यावेळची परिस्थिती होती. त्या गावामध्ये पार्थिव येण्याची तयारी झाली. धनत्रयोदशी उजळून गेली. त्याच्यानंतर लक्ष्मी पूजनाची वेळ आली, तोपर्यंतही पार्थिव आलंच नाही. लोकांनी दीपावली साजरी केली नाही. रामचंद्रजींना कळे ना नेमकं काय झालं. लोक म्हणायची त्या बापाला कळू देऊ नका, त्या माईला कळू देऊ नका फक्त, कारण ते जर कळालं तर त्यांचे जीव की प्राण काय होईल माहीत नाही. म्हणून भाऊबीजीचा दिवस निघाला आणि भाऊबीजीच्या दिवशी ऑर्डर सोडण्यात आल्या. महाराष्ट्रामध्ये दोन शहीद जवान, एक भूषण सतई यांचं पार्थिव त्या ठिकाणी येणार आहे आणि ऋषिकेश जोंधळे यांचं पार्थिव भाऊबीजीच्या दिवशी बहिरेवाडीमध्ये दाखल होणार आहे. मला माहीत नाही असं का होतं, या महाराष्ट्राबरोबर असं का होतं. ज्या दिवशी आमचा सणाचा दिवस असतो त्या दिवशी या देशातल्या शहीदांचा त्या ठिकाणी आपल्याला अंत्यसंस्कार करावे लागतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माय सामान्य नाही, भाऊबीजीचा दिवस होता. लोक त्या आईला समजावत होते, आई ताई स्वतःला सावरा, काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. सगळे लोक त्यांना सावरण्यामध्ये गुंतले होते. ज्यावेळेला परिस्थिती गहन होते त्यावेळेला पार्थिव आणल्या जातं आणि पार्थिव येत असताना घराच्या समोरून पार्थिव येतंय. ज्यावेळेला गावामध्ये हा ताफा आला त्यावेळेला त्या गावापर्यंत तो ताफा येतो. अँब्युलन्सची गाडी आल्याच्या नंतर फुलानं सजलेली गाडी गावात येते. आजूबाजूचे मित्र ओरडतात, पोरं घाई मोकळून रडतात, गाडीच्या समोर मांडी घालतात, डोकं झोडायला सुरुवात करतात. रे ऋषीचे मित्र, ए ए दादा, ए काल बोलला ना आम्हाला, ए दादा अरे काल आमचं फोनवरती बोलणं झालं, ए ऋषी अरे तुझ्याकडे पाहून आम्ही फौजमध्ये येण्याचा निर्णय करतोय रे, अरे तुझ्याकडे बघून आम्ही येणार आहे रे. गाडी गावात येऊ देत नाही. आता परिस्थिती अजून गहन होते. त्या गावापर्यंत गाडी येते. भाऊबीजेचा दिवस आहे बरं महिला मंडळ. त्या दिवशी सगळ्या असलेल्या महिला हातामध्ये ताट घेऊन उभ्या आहे. आता ऋषीला ओवाळण्याला सुरुवात झालेली आहे. आमचा ऋषी जिवंत आहे म्हणून लोक पाहतात, हातामध्ये ताट घेतात, अक्षदा फेकल्या जातात. अँब्युलन्स सजवलेली अँब्युलन्स त्या ठिकाणी ती फौजींची गाडी आता गावामध्ये येत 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 समोर येते आहे. ज्यावेळेला ती गाडी समोर समोर येते त्यावेळेला घरापर्यंत गाडी येते. शहीद जवान अमर रहे, शहीद जवान अमर रहे अशा घोषणा त्या माय बापाच्या कानावरती किंचाळल्यासारख्या ठोठवल्या जातात.
माय, फौजीचा एक रुबाब असतो बरं, आणि तो रुबाब म्हणजे भारत माता की जय, म्हणजे अर्ध अस्त्र आणि अर्ध शस्त्र म्हणजे भारत माता की जय. माझा पोरगा आला, आला माझा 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 हिरा आला, माझा हिरा आला म्हणून त्या ठिकाणी ती आई बाहेर येते, पाहते परिस्थिती फार बिकट असते. पण ज्या दिवशी भाऊबीज होती ना, त्या दिवशी एका एका स्त्रीने, एका ताईने ताट केलेलं होतं आणि तिचा मांडलेला नाही, तिचा लांबचा नाही, तिचा जवळचा भाऊ होता. आणि त्या कल्याणीला माहिती नव्हती का माझा भाऊ मला कायमचा सोडून गेलाय, घरी येणार आहे म्हणून सांगितलं होतं. भावा बहिणीच्या प्रेमाला आज तिलांजली दिला जाणार होती. ती त्या भावाची वाट पाहत होती. भाऊबीजीचा दिवस होता म्हणून तिने ताट तयार केलं होतं. सगळं काही सोनं नाणं सगळं त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. भावाकरता तिने तिला आवडणारे, त्याला आवडणारी मिठाई. कल्याणी वाट पाहत होती, तिला कळेना. अखेर शेवटी एका बाजूने तिच्या भावाचं पार्थिव आणलं जातं आणि बॉम्ब पडावा असं त्या बहिणीवरती बॉम्ब पडतो. माझा भाऊ आलाय, माझा दादा आलाय, माझा भाऊ आलाय, माझा दादा आलाय. या आवेशामध्ये ती ताई तिथपर्यंत जाते आणि एक बहीण येथे प्रत्येक बहीण बसलेली आहे का तिचं भावावरती किती प्रेम असतं. माय कल्याणी समोर जाते, गेल्याच्या नंतर हातातलं ताट घेते, ते ताट ती त्या ठिकाणी त्या पेटाऱ्यापर्यंत, त्या पार्थिवापर्यंत नेते आणि त्या पार्थिवापर्यंत गेल्याच्या नंतर त्या पार्थिवाला पाहते आणि मोठ्यानं ओरडते, मोठ मोठ्याने ओरडून म्हणते, ए ए दादा, ए माझ्या दादा, ए ऋषी, अरे ऐक ना, अरे ऐक ना, अरे तू कुठे आहे, मला कसा दिसत नाही. दोन दोन तीन तीन माणसं धरायला असतात. वेड्या बहिणीची ती वेडी माया असते. अवघी बहिरेवाडी पाहते, एका स्त्रीचा, एका बहिणीचा भाऊ गेला तर काय परिस्थिती होते, सगळा महाराष्ट्र बघत होता. पार्थिव उघडण्याकरता ती विनंती करत होते, साहेब माझ्या भावाचं पार्थिव खोला, साहेब माझ्या भावाचं पार्थिव उघडा, साहेब मला त्याला बघायचंय, साहेब माझ्या भावाला मला बघायचंय, माझा तो भाऊ आहे, मला त्याला बघायचंय, साहेब मी ताट तयार केलेलं आहे आणि त्या ताटाने मला त्याला ओवाळायचं आहे, मला त्या ठिकाणी त्याला बघायचं आहे आणि मला त्याची भाऊबीज साजरी करायची आहे. माझा भाऊ जिवंत आहे, माझा भाऊ माझ्याकरता जिवंत आहे, तो अमर आहे, माझा भाऊ जिवंत आहे, साहेब पेटार खोला.
साहेब पेटारं खोला. नकार दिला जातो. ती त्या साहेबावरती ओरडते, आदिशक्ती आदी माया मुक्ताबाई तिच्यामध्ये येते आणि ती सांगते, माझा भाऊ रुसला ना तरी तरी माझ्यामुळे ऐकायचा. माझा भाऊ जर कधी तो रुसला ना तर तो माझ्यामुळे ऐकायचा. माझ्या भावाला जर मी कधी मला जे लागतं ते जर मागितलं तर तो दुनियाचे कुटाणे करून मला तो द्यायचा. मला माहित आहे साहेब, माझ्या भावाला जर मी आवाज दिला तर माझा भाऊ डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. साहेब मला गॅरंटी आहे, मला माहित आहे माझा भाऊ माझा ऐकल्याशिवाय राहणार नाही. आता तिच्यामध्ये मुक्ताबाई जागृत झाली होती आणि ती सांगत होती, ए ज्ञानदादा, ए ऋषी दादा, डोळे उघड ना, ऐक ना, तुझी दिदी आली ना, तुझी कल्याणी आली ना, ए दादा डोळे उघड ना. अशा आवेशामध्ये शेवटी त्या ठिकाणी ती कुंकू लावते आणि त्याच्या डोळ्याला त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा म्हणते, ए ए दादा डोळे उघड ना. ऋषी डोळे उघडत नाही. असं लक्षात आल्याच्या नंतर त्या सर्व परिसरामध्ये एक शोक निर्माण होतो. काय होतं? अरे एका बहिणीचा भाऊ नाही, संबंध महाराष्ट्राच्या बहिणीचा भाऊ गेला म्हणून सगळ्या बहिणी तिथे रडायला लागतात. नवी नवी तिथल्या सर्व त्या ठिकाणी असलेला परिसर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि पाणी आल्याच्या नंतर लोक म्हणतात की खरंच या जगतातली मुक्ताबाई पुन्हा बघायला मिळाली बरं आम्हाला. कारण तिच्या भावाने समाजाकरता पाठीवरती त्या ठिकाणी मांडे भासले असे म्हणतात, पण समाजाकरता, या देशाकरता, या सारस्व या देशाकरता त्यांनी छातीमध्ये गोळ्या खाल्ल्या. असा असणारा तिचा सुद्धा भाऊ अमर होऊन गेला म्हणून सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. माय शेवटचा अष्टगंध केला जातो आणि कल्याणी ओवाळते आणि ओवाळून सांगते का ऋषिकेश जोंधळे अमर रहे, ऋषिकेश जोंधळे अमर रहे, शहीद जवान अमर रहे, अशा घोषणा सुरू होतात.
उद्याची भाव बीज कोण मला ओवाळीला,
आता त्या ऋषीची त्या ठिकाणी असलेली संकल्पना आहे.
कोण ओवाळणीसाठी माझा सव झगाडीला. येथे आज पडल मी माझ्या गावणी दुरा, कोण घालू वाळणी लाग मला हुरा हुरा. येथे साऱ्याच बहिणी परक्या नगरात, पर्यास निराळीच माझ्या बहिणीची प्रीत. कसे बहिणीचे नाते, कशी बहिणीची माया. ओवाळणी मागतसे सालभर भांडोनिया. उद्याची भाव बीज महत्वोच घरोघरी. आणि हे पाहिलं सारे वेकटाच वेडा परी. उद्याची भाव बीज कोण मला ओवाळील, कोण ओवाळणीसाठी मज सवे झगडीला.
ए हरी,
येथे साऱ्याच बहिणी परक्या नगरात, येथे साऱ्याच बहिणी परक्या नगरात, पर्यास निराळीच माझ्या बहिणीची प्रीत. पर्यास निराळीच माझ्या बहिणीची प्रीत.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.